मुंबईत राहणाऱ्यांना पालावरच्या कचकचीत भांडणाच्या आवाजाची किरकिर चिरचिर माहीत नसणार. पण मी काही काळ चिंचवडला राहिलो एका खेडेगावात. म्हणजे ते त्या काळी शहाऐंशी सत्याऐंशी साली खेडेगाव होतं. आता तिथं टॉवर्स उभे राहिले. त्या गावच्या माळावर कोल्हाट्यांची पालं पडायची. आता ही कोल्हाट्यांची पालं काय भानगड जी आहे ती मलाही माहीत नव्हती. कोल्हाटी काय आणि पाल म्हणजे काय? पाल हा भिंतीवरून सरसरत जाणारा प्राणी आहे किंवा पाल हे एक आडनाव आहे, ते शाळेत शिकवलं तर लाल बाल पाल एवढंच आम्हाला माहिती होतं. पण इथं पाल म्हणजे रावट्या किंवा झोपड्या. कोल्हाटी समाजातल्या भटक्या मंडळींचा महिना दोन महिने मुक्काम जिथं असतो तिथं या रावट्या उभ्या केल्या जातात, ज्यांना कोल्हाट्यांची पालं म्हटली जातात. या पालापासून थोड्याच अंतरावर माळरानावर ओपन एअर टॉयलेट्स असायचे, जिथं टमरेल भरून सकाळच्या पारी लोक जायचे हलके व्हायला. तिथं बसल्या बसल्या अनेकदा जी किरकिर चिरचिर भांडणं ऐकायला यायची तो आवाज म्हणजे या पालावरच्या ज्या बाया असायच्या एकमेकींसोबत आपसात जेव्हा भांडायच्या तेव्हाचा तो आवाज असायचा. असाच आवाज काल दुपारी माझ्या कानावर पडला. शोधलं तर कुणाच्या तरी मोबाईलवर उबाठा सेनेच्या नाशिकमधल्या अधिवेशनात आपल्या सुषमा अक्कांचं भाषण सुरू होतं. तो किलकिलाट ऐकून क्षणभर मला त्या पालावरच्या किरकिरीची आठवण झाली. संध्याकाळी मुद्दाम अक्कांचं भाषण आवर्जून ऐकायला बसलो. त्यात त्यांनी जे काही मास्टर स्ट्रोक्स मारलेत ते ऐकून खरं तर हसावं की रडावं हेच क्षणभर सुचेनासं झालं होतं. कारण अक्कांच्या एक एक दाखल्यांवरून त्यांच्या टकुऱ्यात अचानक प्रकाश पडल्यावानी, त्या प्रबुद्ध झाल्यावानी मला भासू लागले होते. मनात आलं, ramlala पावला की काय अक्काला, नेमकं काय झालं असेल बरं? तेच तर मी तुम्हाला पुढच्या काही मिनिटात तेही थोडक्यात सांगणार आहे. तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi nine. मित्रांनो नमस्कार. काय झालंय, परवा ramlala च्या प्राणप्रतिष्ठेचा दिवस जसजसा जवळ येत होता तसतसे सोशल मीडियावर सोशल तसं ट्रोल वर्क करणारे वर्कर, ज्यांना सोशल वर्करच म्हणावं लागेल, त्यांना ट्रोलर म्हणायचं नाही एवढं तर निश्चित. या लोकांनी राम मंदिर आणि राम जन्मभूमी आंदोलनाची नालस्ती करणारे जसे अनेक व्हिडिओ शोधून शोधून पोस्ट केले, म्हणजे मंदिर वही बनाएंगे तारीख नहीं बताएंगे, त्याप्रमाणेच काही वात्रट पोरांनी आपल्या सुषमा अक्कांचेही काही जुने व्हिडिओ व्हायरल केले होते. अक्कांना काल दिव्य ज्ञान प्राप्त झालं आणि त्या अचानक एनलायटन झाल्या, त्यांना समजेल अशा भाषेत प्रबुद्ध झाल्या असं आपण समजत असू तर ती आपली भाबडी पण चुकीची समजूत आहे. त्या तर केव्हाच दिव्यत्वाला भोज्या करून परतलेल्या आहेत. त्यांनी रामायण, महाभारत यांच्यासह कुराण, बायबल, गुरुग्रंथ साहिब अशा सगळ्या धर्मग्रंथांचा सखोल अभ्यास केलेला असल्यानं त्या लिलया या ग्रंथातलं सार त्या ग्रंथात आणि त्या ग्रंथातलं सार या ग्रंथात असं मिक्स करून मारू शकतात.
सांगू शकतात. तशा त्या नेहमीच मारत आलेल्या आहेत समोरच्याच्या तोंडावर आपलं दिव्य ज्ञान, तर फेकून मारत असतात. सुषमा अक्का यापूर्वी एका व्याख्यानात बोलत असताना प्रभू श्रीरामाच्या चारित्र्यावर घसरल्या होत्या. म्हणजे त्यांना स्त्रीमुक्तीचा कैवार घ्यायचा होता खरं तर, पण तो घेता घेता त्या घसरल्या राम आणि कृष्णाच्या चारित्र्यावर. ज्या प्रभू श्रीरामाला आपण मर्यादा पुरुषोत्तम मानतो त्याच्याबद्दल अक्कांची मुक्ताफळं काय होती ते तुम्हीच ऐका.
रिडल्स इन हिंदुइझम, राम आणि कृष्ण हे थोतांड आहे. मी रामाला आणि कृष्णाला मानणार नाही सांगितलंच गेलं. काय मानायचं कारण नाही रामाला आणि कृष्णाला. समजा मी तुमच्याकडे कधीतरी तुमच्या घरी आले, तुमच्या घरात एखादे कुणी म्हातारी आजी आजोबा आहे, मी माझा नवरा सोबत आलो आणि पाया पडलो, आणि जर कुणी घरातलं म्हणालो की माय राम सीतासारखा जोडा जन्माला जाऊ दे, तर मी आपली म्हणेल बाई मला रामासारखा नवरा काही परवडत नाही. सात महिन्याच्या गरोदर सीतामाईला जो जंगलात सोडून देतो असा नवरा कुणाला चालेल जो गरोदर बायकोला जंगलात सोडून देईल आणि एका क्ष माणसाच्या सांगण्यावरून बायकोवरती संशय घेईल? बरं, विशेष रामायण बघणारे, ऐकणारे, सांगणारे, रामायणावर मालिका बनवणारे किंवा रामायण ही मालिका मिटक्या मारत बघणारे यांच्यापैकी एकाच्याही मनात हा प्रश्न निर्माण होत नाही की रामाच्या मनात शंका आली एका क्ष माणसाच्या, मी जाणीवपूर्वक जातीचे उल्लेख टाळते, एका क्ष माणसाच्या सांगण्यावरून रामाच्या मनात शंका आली की चौदा वर्ष सीता तिकडे एकटी होती, परंतु काय अशी शंका कधी सीतेच्या मनात आली नसेल का? रामराव काय मला एकटीलाच विचारता बरं सारखं सारखं की चौदा वर्ष तिकडे होतीस, एकटी होतीस. अहो रामराव, चौदा वर्ष मी इकडं लंकेत असताना तुम्ही पण तिकडं जंगलात शबरीसोबत उष्टे बोरं खात फिरतच होतात की. हा, मग तुमचं काही कुठं हमने तुमको देखा तुमने हमको देखा, रामराव कुछ हुआ की नहीं? सीता प्रश्नच विचारत नाही. किंबहुना स्त्रियांनी प्रश्न विचारू नये याचं एक सूचक संकेत या सगळ्या महाकाव्यात दडलेला असतो. म्हणजे इथल्या स्त्रियांना शूद्रांपेक्षा सुद्धा अतिशूद्रांची वागणूक देण्याचा जो रिवाज त्या रामाने घालून दिला तो राम आम्ही मानणार नाही. ते रिडल्स इन हिंदुइझम मध्ये सांगितलं. मी कृष्णाला मानणार नाही. काय करायचा कृष्ण? बायकांची कपडे पळवायचा, बायका आंघोळीला बसल्या तर त्यांना चोरून बघायचा, बायका कुठे काही बाजार बिजारला गेला तर त्यांना छेडायचा, आणि मग इकडे आसाराम बिसाराम सगळे सांगतात. हा, भगवान कृष्ण जब गोपिकाओं के संग वृंदावन में रास लीला करते हैं, बडा आनंद आता है, बडा आनंद आता है. आईला आनंद आता है. आता विचार करा, समजा आमच्या एखाद्या कॉलेजमध्ये शिकणाऱ्या पोराला जर आम्ही म्हणलं, ए जा रे भाऊ एखाद्या कॉलेजमध्ये जा, हा, आणि छेड एखाद्या पोरीला, ट्युशन ब्युशनला चालली असली, आणि आमच्या एखाद्या पोरानं जाऊन छेडलं समजा, आणि पोरगी जर म्हणली का रे घरात आई बहीण नाही का, आणि पोरग जर म्हणलं हे पहा मॅडम घरात आई आहे, बहीण आहे, सगळी नाती आहेत, सगळ्या नात्यांची अहमियत आम्हाला कळते, मात्र मैं कृष्ण का अवतार हूं.
ये मैं नहीं कर रहा हूं, कृष्ण मुझसे करवा रहा है. चालतंय.
ऐकलं? आता अयोध्येतल्या कालच्या भव्य दिव्य सोहळ्यानंतर काय फरक पडलाय तर अनेकांना उपरती झाली. रामनाम हेच अंतिम सत्य आहे याची उपरती. लोकांना मरा मरा म्हणणारा वाल्याही शेवटी मरा मराचं राम राम करत वाल्मिकी बनला. तसाच हा आमचा अक्कांचा दिव्यत्वाकडे झालेला प्रवास अद्भुतच म्हणता येईल. काल त्यांना दोन हजार पंधरा साली जो श्रीमान रामराव दशरथजी सूर्यवंशी नावाचा राजा चरित्रहीन चारित्र्यहीन वाटत होता, कारण त्याने एका सामान्य नागरिकाच्या टोकण्यावरून सीतामाईला अग्निपरीक्षा द्यायला लावली होती, सात महिन्याच्या गरोदर बाईला. त्यानंतरही तिचा त्याग केला होता. तसं तर हा अन्यायच होता एक प्रकारचा. सीतामाई चौदा वर्ष लंकेत होती रावणाच्या ताब्यात, मग तिकडे काय झालं असं? पण रामराव तुम्हीही जंगलात शबरीसोबत उष्टी पोरं खात हिंडत होता, तुमने हमको देखा हमने तुमको देखा, तेव्हा कुछ हुआ की नाही, असा निलाजरा सवाल जाहीर व्याख्यानातून विचारणाऱ्या प्रोफेसर डॉक्टर sushma andhare यांच्या डोक्यात तेव्हा खरंच अज्ञानाचा अंधकार पसरलेला असावा, कारण त्यांना आज पंतप्रधान नरेंद्र मोदींवर टीका करायला संधी आली होती. म्हणून त्यांनी उद्धवजी आणि रश्मी वहिनींना त्यांच्या या नवोन्मेषी रामायणातली पात्र बनवून टाकली. उद्धवजी हे कालपासून आपल्या पत्नीला त्यांच्या हक्काची सगळी रिच्युअल्स करायला आपल्यासोबत म्हणजे वामांगी रुक्माईसारखं घेऊन मिरवत होते. त्यांच्या प्रत्येक धार्मिक विधीत रश्मी वहिनींना त्यांचा मान मिळत होता. सुषमा अक्कांच्या मते उद्धवजी हे उत्तम पती अगदी रामासारखे. नीट आहे का बरं? उत्तम पती, आदर्श पती अगदी रामासारखे, कारण राम हा एकवचनी होता, एक बाणी होता, एक पत्नी होता. असे तारीफ के पूल, अगदी वरळी सागरी सेतू इतका भव्य पूल बांधून अक्का काल मोकळे झाले. ऐका.
प्रभू श्रीराम हा आमच्या आस्थेचा श्रद्धेचा विषय आहे. प्रभू श्रीराम हा आमच्या आस्थेचा श्रद्धेचा विषय आहे. प्रभू श्रीराम हा आमच्या आस्थेचा श्रद्धेचा विषय आहे. काल भाजपने त्याचं पॉलिटिकल टूल किट करण्याचा प्रयत्न केला, पण आम्हाला आनंद आहे सर. बाई म्हणून तर मला खूप जास्त आनंद आहे, कारण प्रभू श्रीराम एकवचनी, एकबाणी, एकपत्नी अशी त्यांची व्यक्तिरेखा जी आम्ही रामायणामध्ये अनुभवलेली आहे आणि त्या प्रभू श्रीरामाचे खरे सच्चे अनुयायी आपण शोभता ते याच्यासाठी सर मी बाई म्हणून आपले विशेष आभार मानले पाहिजे. या महाराष्ट्रात, या भारतात अर्धी लोकसंख्या, पन्नास टक्के लोकसंख्या ही महिलांची लोकसंख्या आहे आणि प्रभू श्रीराम एकपत्नी एकवचनी एकबानी होते आणि प्रभू श्रीराम एकपत्नी एकवचनी एकबानी होते आणि प्रभू श्रीराम एकपत्नी एकवचनी एकबानी होते.
सर, काल आपण प्रभू श्रीरामाच्या मंदिरामध्ये दर्शनाला गेलात, सगळे रिच्युअल्स पार पाडलेत आणि आपण अत्यंत सन्मानाने महिला म्हणून आमच्या वहिनींचे अधिकार कुठेही डावलले नाही. आमच्या वहिनींना ते सगळे अधिकार आपण दिले. बाकी आम्ही काल बघितलं सर, काही नेते तुरु तुरु एकटेच जात होते आणि पत्नी वनवासातच सर. वाईट वाटत होतं सर, एवढ्या गुढ्या उभ्या केल्या आणि पत्नी सोबत नाही. पण आपण तसं केलं नाही सर, आपण आमच्यासाठी आदर्श आहात.
या त्याच अक्का आहेत ज्या दोन हजार पंधरा साली एका व्याख्यानात जमलेल्या शेकडो श्रोत्यांना सांगत होत्या, राम आणि कृष्ण ही कॅरेक्टरलेस पात्र आहेत. रामराव शबरी के साथ कुछ किया की नहीं. आणि कृष्ण तर गवळणी आंघोळीला गेल्यावर नको नको ते उद्योग करायचा. पण आज मोदीजींवर टीका करायला काहीतरी आधार हवा म्हणून त्यांनी देशसेवेला वाहून घेताना, संघकार्याला वाह जुंपून घेताना आपल्या तरुणपणीच त्यागलेल्या पत्नीला ramlala च्या पूजेत का नाही सामावून घेतलं, हा आचरट प्रश्न आमच्या सुषमा अक्कांनी काल उपस्थित केला. दोन्ही क्लिप मी तुमच्यासमोर मांडल्यात. संसार सागरात भरकटलेल्या गौतमाला जसं बोधिवृक्षाखाली दिव्य ज्ञान प्राप्त झालं आणि गौतमाचा गौतम बुद्ध झाला, तसाच काहीसा प्रकार काल रामतपोभूमी नाशकात घडला. नाशिक ही भूमी पवित्र पवित्र धरा आहे, ज्यावर त्र्यंबकेश्वराचा वास आहे, शिवाचा, आदिमाया आदिशक्ती सप्तशृंगीचा वास आहे. रामायणाच्या अरण्यकांडात ज्या भूमीचा उल्लेख आहे त्या भूमीला आमच्या अक्का एम डी ड्रग्सची भूमी, पांढऱ्या दाढीच्या मंत्र्याची भूमी म्हणते. एवढी स्वस्त आहे का हो आमच्या नाशिकची भूमी? राजकीय पोळ्या बाजाला इकडून तिकडून तिकडून इकडे कोलांटउड्या मारणाऱ्या बाईला किती गांभीर्याने घ्यायचं हे नाशिककर स्वतःच ठरवतील. पण नाशिकची बदनामी करूनच्या करून वर मोदींच्या चारित्र्यावर देखील शिंतोडे उडून मोकळ्या झाल्या आमच्या या अक्का. हे बोलत असताना माझा मलाच प्रश्न पडलाय की जी महिला, बाई म्हटलं की ते पुन्हा जरासं तिरक्यात जातं नाही काय, तर जी महिला दोन हजार पंधरा साली एका व्यासपीठावरून पीठ भाकरीसाठी व्याख्यानं देताना हिंदूंच्या श्रद्धास्थानांच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवते, तीच महिला आज काही भेकड राजकारण्यांची मुलूख मैदान तोफ बनून, ढाल बनून, तलवार बनून खऱ्या सनातनांना बदनाम करू पाहते. आज श्रीराम मर्यादा पुरुषोत्तम, एक वचनी एक पत्नी, तर अवघ्या आठ वर्षांपूर्वी हेच रामराव शबरीसोबत जंगलात हमने तुमको देखा तुमने हमको देखा गात उष्टी बोरं खात काय बरं करत होते असा नीलाजरा सवाल करत होती. हा जो अचानक झालेला बदल आहे त्याला मी मुद्दाम नाव दिलंय एनलायटनमेंट ऑफ सुषमा अक्का. भ्रमिष्ट bamsef वाचाळवीर ते प्रबुद्ध विचारवंत, गोमूत्रविरहित नवहिंदुत्ववादी असा हा प्रवास करत काल त्यांनी आमच्या प्रभू श्रीरामाच्या एकपत्नीत्वाचा गौरव केला. त्यासाठी त्यांच्या मनात आपल्या मालकांना उद्धवजींना खुश करण्याचा उद्देश का असेना, पण रामाचं मोठेपण मान्य केलं, हेच ते दिव्यज्ञान मित्र.
जे आमच्या अक्काला काल नाशकात प्राप्त झालं. साठा उत्तराची ही कहाणी होती, पाचा उत्तरी अशी सुफळ संपूर्ण झालेली आहे. त्यामुळे मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.